साडेसाती मुक्त स्थान शनिमांडळ येथे शनीश्वर दर्शनासाठी मोठी गर्दी. शनिमांडळ तालुका नंदुरबार येथे आज शनी अमावस्येनिमित्त शनीश्वराच्या दर्शनास पहाटेपासूनच मोठ्या प्रमाणात गर्दी भाविकांनी केली. महाराष्ट्रात साडेसाती मुक्त स्थान म्हणून ओळख असलेल्या शनिमांडळ गावात भव्य असे शनी मंदिर असून दर्शनासाठी विविध सामाजिक राजकीय नेते मंडळी, महाराष्ट्र व शेजारील राज्यातील भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी येत असतात. शनीश्वर विश्वस्त मंडळातर्फे बेसन भाकरीचा भंडाराचे आयोजन केले जाते. भाविक दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतात. शनी अमावस्या निमित्त शनी मांडळ गावात यात्रेचं स्वरूप प्राप्त होते. विविध व्यावसायिक आपले दुकान थाटत असतात. मंदिरात शिस्तबद्ध पद्धतीने दर्शनाची रांग लावून भाविक दर्शन घेत असतात. शनीश्वर विश्वस्त मंडळाचे पदाधिकारी, स्वयंसेवक भाविकांना दर्शनासाठी योग्य ती मदत व सोय करतात. यावेळी नंदुरबार तालुका पोलीस स्टेशन तर्फे चौक बंदोबस्त असतो.
शनी मांडळमा मुक्ती स्थान आहे, मुक्तीपीठ, बाकी बडा शक्तिपीठ आहे इथं. आणि विक्रमराजांनी सगळी कहाणी आडे घडेले. विक्रमराजाने आधी मुक्ती भेटेले साडेसातीमा शनी महाराजांनी साडेसातीला आख्या आख्या गाडी वळले. आणि मग कलियुगमा भाऊ शनी महाराजांनी त्याला नवीन बडा हातपाय दिला, बडा काय कर मग विक्रमराजांनी मागणी करी ते मला जे छाडना ते पुढे म्हणजे कलियुगमध्ये छाडणार मग कमी म्हणून आधी जो एक भक्त त्यांनी जो नवस मानस नवस पूर्ण होत आणि त्या आडे अभिषेक तेल जर करत तर त्यांनी साडेसाती तिथे होत. आणि पहिले क वर्गमा होता आजे चंदूभाई आणि ब वर्गमा करणे, ब वर्गानं तर आजे पा निधी येत जाई. आणि चंदूभाई बी आडे चांगली मेहरबानी शे. आणि गावमा पाठा लोकेशनी घरे घर भाकरी देतं, गोर हो गरीब हो, पिठलं भाकर नाडे महाप्रसाद कायमना चालू राहत, दाता देतं कोण तांदूळ देस कोण काही देस, दाता बी धान्य देतं, अशी चालू शे बट.
शनी महाराजनी जी कादंबरी आहे भगवाननी कृपातीन की आज शनी महाराजनं जे आमनं जे विक्रम राजानं जे शनी महाराजनी जी साडेसाती जी होती ती साडेसातनी सत्तीनी कादंबरी आहे. आणि आज जी कार्यकर्त्यांची जी फडी आहे आमनी ती फडी काही वरतींनी दिलंय नारा चंद्रकांत रघुवंशी पहिले बिचारा राऊळ आऊ आणि 3-4 पायउना त्याले भगवान शनी महाराज त्याले शनिवारी दिनच लईना आणि म्हणीनी त्याले मजारमा त्या पक्षना यामुळे ते त्याले पर्यावरणा खातं भेटणं, पर्यावरणा खाता मा त्यांनी त्या आमना गावले त्या 500 कोटी रुपया टाकात त्या पैशातले थोडासा बिरीक लागा नंतर परत टाकू आमना तर तंदुबायांनी रिक्वेस्ट करीनी त्या पैसा जनजागृती करीनी आणि ती जी फडी आहे ते कमिटी आहे, ती कमिटी एकदम तरुण कमिटी आहे, तिना विचार सुद्धा येतं.
हॅलो, हा 12 वाजता 12 वाजता, 12 वाजता.
आज दोन लोक घेतले बालाईनी आणि पुढली जी वाट चालणार आहे ती आता शनी परबनीना दर शनिवारले अख्खा गावनी मिटिंग बसणी आणि त्यांनी सांग की भो येणारा ज्या लोक आहेत बिचार असले यासले दोन अन्नाना घास खावाडोत आपण, यासना आत्मा शांती करू. ते त्याप्रमाणे ती आमनी आज रूढी चालू आहे. गावमा संध्याकाळी बोलतं की भो प्रत्येक घरना घरतीन दोन भाकरी येवाले तुझे, बाहेर येणारा दोन अन्नाना घास खावाला तुझे, कोण देणारा दान करणारा बिचारा जे असले परमात शनी भगवान जो बुद्धी दी राहीना. अशीच मी शनी महाराजले प्रार्थना करस की जो आज म्हणी जो मुलाखत ली राहीना ते भगवान त्यानंही भलो करो आणि आमना शनी महाराजनं जे दैवत छे अशीच आमने शनी महाराजनी सुख समाने ठेवो. आणि आमू त्यांना, कारण या ज्या नवग्रह येतं या नवग्रह म्हणा सत्यवादी ग्रह म्हणजे शनी भगवान आहे. आणि तो शनी भगवान आज ज्याले साडेसाती लाई होती त्यांनी साडेसाती पूर्व नष्ट व्हावानंतर त्यांनी एक एक मांग होतं की विक्रम राजानी की शनी बाबा तू जे माले नन्ना ते आज तू आई जी पांढरी मा शनी मांडळ गावमा जे तू आज जे तुम्ही जे दैवत तू जे दखाडेले सत्य कादंबरी दखाडेले या कादंबरीवर आज माले छन्ना पण मनी जी परजा आहे ती परजाले लोक पुल्ली कलियुगमा ती परजाले लोक छडीस म्हणा आईच मागणं आहे. आणि आज आमनी जी तिसरी चौथी पिढीवर आहे भगवान कृपातीन सर्व समाज एकता वहिनी बठा कार्यकर्ता उभा राहिनी. आई आमनी जी शनी अमावस्या आहे 12 महिनामा एक पाय पडत दोन पाय पडत की भगवाननी कृपातीन आज ज्या येणारा उणारा आहे तर आजपर्यंत काहीच एक गणणं नाही, मरण धरण सुद्धा वहिनं नाही की भगवाननी कृपा आहे अमर आणि अशीच कृपा रावाल तुझे आई एक आमनी आग्रहानी विनंती.
भासम रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंड संभूतं तन्नमामि शनैश्चरम्. सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालाक्ष शिवप्रियः मंदचार प्रसन्नात्मा पीडा हरतु मे शनी. संपूर्ण भारतावर, भरतखंडावर, संपूर्ण मानव जातीवर ज्यांचं लक्ष आहे, ज्यांची दृष्टी आहे, असे ते भगवंत शनिदेव. आता सध्या या युगामध्ये मकर, कुंभ आणि मीन या राशींना साडेसाती चाललेली होती आणि आजच्या दिवशी 7.5 वर्षाचा फेरा हा मकर राशीच्या लोकांनी भोगून भगवंत शनिदेवांनी मकर राशी आज सोडली आणि मेष राशीमध्ये प्रवेश करतायत.
शनी महाराजांची साडेसाती ही मनुष्याच्या जीवनामध्ये त्याने केलेल्या कर्माचं फलप्राप्ती देत असते आणि म्हणून कर्माची न्याय देवता असे भगवंत शनिदेव आता सध्या कुंभ राशीला 2028 पर्यंत, मीन राशीला 2030 पर्यंत आणि मेष राशीला 2032 पर्यंत शनी महाराजांची साडेसाती आहे. मग या साडेसातीच्या काळामध्ये ज्याप्रमाणे कारखान्यामध्ये हिरा घासला जातो, याप्रमाणे मनुष्य सुद्धा साडेसाती काळात त्या भगवंताच्या शनी पीडेनुसार घासला जातो किंवा त्याला अनुभव अनुभूती येत असते. मग अशा वेळेला आपण काय करावं, तर भगवंत शनिदेवाला शरण गेल्याशिवाय या मानवाकडे दुसरा काही पर्याय नाही. भगवंत शनिदेवाच्या या साडेसाती काळामध्ये मनुष्याने शनिदेवाचं दर्शन घ्यावं, देवाला तेलाचा अभिषेक करावा, काळं वस्त्र असेल, घोंगडी असेल, लोखंड दान असेल, ज्याला अन्नाची गरज आहे त्याला अन्नदान करावं, ज्यांना तहान लागली त्यांना पाणी द्यावं, ज्यांना वस्त्र नाही त्यांना वस्त्र दान करावे. यथोचित समाजसेवा, देवधर्म आणि देशाचं कार्य करत राहावं. आपले कर्म हे शुद्ध ठेवावे, असत्य वचन टाळावं, याने भगवंत शनिदेव हे खुश होत असतात. भगवंत शनिदेवाची ही कृपादृष्टी मनोरथ मनोकामना परिपूर्ण करणारी असते. मग या काळात या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये नंदुरबार नावाच्या जिल्ह्यामध्ये शनिमांडळ हे भगवंत शनिदेवांचं साडेसाती मुक्तीपीठ आहे की जेथे स्वतः चक्रवर्ती सम्राट राजा विक्रम यांची साडेसाती संपून देवाने राजा विक्रमाला साडेसातीपासून इथे मुक्त केलं. भारतातलं एकमेव मंदिर की ज्याला शनी साडेसाती मुक्तीपीठ असं म्हणतात. भारतातलं एकमेव मंदिर की जेथे स्त्रियांना सुद्धा दर्शन घेण्याचा अधिकार आहे. भारतातलं एकमेव मंदिर की जे शनी महाराजांचं शांतीधाम म्हणून अद्भुत असं मंदिर लेवायला आलेलं आहे. वर्षातून एकूण साडेसाती ही 3 वेळा येत असते. वर्षातून शनिदेवाची अमावस्या ही 3 वेळा येत असते. याप्रमाणे प्रत्येक मानवाच्या जीवनामध्ये साडेसाती सुद्धा 3 वेळा येत असते. अशा या महान तीर्थक्षेत्री भक्ताने स्वतः येऊन दर्शन घेतलं, तेलाचा अभिषेक केला, त्याची इच्छा परिपूर्ण होत असते. जय शनी.